हरीश पाटणे, न्यूज 18 सर्व पत्रकार मित्र, कोल्हारी परिवार, सर्व पत्रकार मित्र आणि मित्र भगिनी, आजचा दिवस माझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. याचं कारण 40 वर्ष मी प्रत्यक्ष पत्रकारिता केली आणि 10 वर्ष नेतृत्वाच्या जागेत तरी या क्षेत्राशी संबंधित आहे. अशी 50 वर्ष मला आज पूर्ण झाली आणि गेली 10 वर्ष मी अनेक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या तरुण, होतकरू, गरीब मुलांना किंवा खेळाडूंना असे पुरस्कार देत आलो आहे. आता हेच पत्रकारिता क्षेत्र राहिलेलं होतं आणि ही सल माझ्या मनामध्ये होती, म्हणून यावर्षीपासून माझ्या आई आणि वडिलांच्या पुरस्कार दरवर्षी दोघांना हा पुरस्कार देण्याचं मी ठरवलं. माझे वडील रामचंद्र रामकाका महाजनी आणि आई जानकी हे अत्यंत साधे, सरळ, सुस्वभावी कुटुंबातले होते. माझे वडील कोर्टामध्ये होते, पण त्यांची विशेष ओळख म्हणजे सातारचे छत्रपती शाहू महाराज आणि राजमाता सुमित्राराजे भोसले यांचे विश्वासू सहकारी आणि कारभारी म्हणून त्यांनी अनेक वर्ष काम केलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण जेव्हा प्रतापगडला झालं पंडित नेहरूंच्या हस्ते, त्यावेळी माझ्या वडिलांचा विशेष सन्मान त्यावेळी करण्यात आला होता राजघराण्यातर्फे. दुर्दैवाने याच्या नोंदी कुठं नाही आहेत, त्यावेळेला फोटो पण नव्हते कुठे. आणि राजमाता सुमित्राराजे भोसले आणि शाहू महाराजांचा विवाह जेव्हा धार संस्थानला झाला, त्या विवाह समारंभासाठी सुद्धा माझ्या आईवडिलांना खास आमंत्रित करून त्यांनी सन्मानित केलं होतं. माझे वडील संस्कृतचे विद्वान पंडित होते, ज्योतिषाचा त्यांचा अभ्यास खूप होता, परंतु एक स्वभावातला भोळसटपणा म्हणा किंवा अगदी सरळ स्वभाव, त्यामुळे त्याचं कुठेही मार्केटिंग किंवा असं त्यांना करता आलं नाही. त्यांच्याकडे जे शिकले ते नंतर खूप मोठे झाले, त्यांनी ज्योतिष म्हणून नाव कमवलं, विद्वान पंडित म्हणून नाव कमवलं, नाव लौकिक मिळालं. त्याचं दुःख मला अजिबात नाही आहे, परंतु त्या माणसाची उपेक्षा आयुष्यभर झाली ही सल मला मनामध्ये आहे. माझी आई पण तशी होती, तिचं उंबरठ्याबाहेरचं जग तिनं कधी बघितलं नाही, पण उंबरठ्याबाहेरच्या जगात काय आहे त्याचं ज्ञान आणि भान तिला होतं. आणि संस्काराची शिदोरी तिनं केवळ आमच्यावरतीच केलं नाही, तर तिच्या सहवासात आलेल्या अनेकांना तिनं संस्कार दिले, त्यामुळे अनेकांची आयुष्य उजळली, ते खूप मोठे झाले. असे अतिशय साध्या आणि सरळ दाम्पत्याच्या पोटी माझा जन्म झाला, हे माझं भाग्य आहे.
आणि ज्या क्षेत्रात मी 40 वर्ष काम केलं ते त्यांची पुण्याई, त्यांचे आशीर्वाद समजून केलं. 40 वर्षामध्ये पत्रकारिता करताना एकही पुरस्कार किंवा पद मी स्वीकारलं नाही. त्याचं कारण पत्रकारांवरील प्रेम आणि पत्रकारितेविषयी कृतज्ञता हे दोन भाव ठेवूनच मी पूर्ण पत्रकारिता केली. दैनिक ऐक्य म्हणजे माझी सुरुवात झाली, पण माझी खरी सुरुवात झाली ती नागपूरमध्ये 13 सप्टेंबर 1978. नागपूरमध्ये मी अरुंधती नावाचं एक मासिक होतं, त्या मासिकात संपादक म्हणून काम करत होतो आणि संध्याकाळी नागपूर पत्रिका दैनिक होतं, तिथे संध्याकाळी 4 ते 5 तास मी काम करत होतो. 1980 साली मी साताऱ्यात आलो. दैनिक ऐक्यमध्ये 8 दिवस काम केलं आणि त्याच वेळेला माझा एक मित्र सुभाष देशमुख, आता सर्वांना परिचित आहे, तो मुंबई सोडून नुकताच साताऱ्यात आलेला होता आणि त्याला नोकरीची खूप गरज होती. मग दादा म्हणले आपण त्याला घेऊया, तू जरा थांब. त्यानंतरची 5-6 वर्षे ही वनवासात जावीत अशी होती. आणि त्यानंतर मला ऐक्यने परत बोलवून घेतलं. 7 वर्ष त्याचा सगळा अनुभव मला मिळाला आणि त्यानंतर 22 वर्ष म्हणजे 92 ते 2015 मी पुढारीमध्ये सलग काम केलं. हा अनुभव खूप मोठा आहे, ते अनुभव खूप आहेत, ते सगळं सांगण्याची ही वेळ नाही आहे. परंतु ज्या हेतूनं सध्याची पत्रकारिता विस्तारित गेलेली आहे, खूप बदल झाले, त्यात खूप आव्हानं आहेत त्यामध्ये, आणि ही विश्वासार्हता जपण्याचं काम हे प्रिंट मीडियातल्या लोकांनी जास्ती करावं अशी माझी अपेक्षा आहे. आणि त्याच उद्देशाने विविध विषयावरती लेखन करून सामाजिक जाणीव त्यांनी ठेवावी, बांधिलकी ठेवावी. त्याचबरोबर समाजाच्या सर्व स्तरातील जे अन्याय होत आहेत लोक त्यांना वाचा फोडावी.
म्हणून आम्ही सर्वजण ज्यांचा अत्यंत गौरवानं उल्लेख करतो ते आमचे गुरुवर्य आदरणीय अण्णा, पुढारीचे व्यवस्थापक सन्माननीय चव्हाण साहेब, मिलिंद, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले माझे दोन्ही मित्र सन्माननीय राजेसाहेब, सन्माननीय सूर्यकांत काटेकर, सातारा पत्रकार संघाचे अध्यक्ष सन्माननीय विठ्ठलजी हेंद्रे, समोर असलेले पत्रकार संघटनेचे सरचिटणीस अमित वाघमारे, रिजवान सय्यद, समोर असलेले साताऱ्याच्या पत्रकारितेतले सर्व मान्यवर, ज्यांना आज पुरस्कार मिळाला आहे ते माझे दोन्ही सहकारी आदेश खताळ आणि पद्माकर सोळवंडे, उपस्थित असलेला पुढारी परिवार. मी सुरुवातीलाच आदेश आणि पद्माकर या दोघांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुकही करतो. आदरणीय अण्णांनी ही पुरस्काराची जी परंपरा सुरू केली आहे त्याबद्दल अण्णांचं मनापासून पुणे विभागाच्या अधिस्वीकृती समितीचा अध्यक्ष या नात्यानं त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आदरणीय अण्णांच्या सहवासात, सानिध्यात चव्हाण साहेब असतील, मी असेल, हा संपूर्ण पुढारी परिवार वाढला, मोठा झाला. आणि मला वाटतंय आज जे काही आम्ही समाजामध्ये नाव कमवलंय, जे नाव आमचं घेतलं जातं की ही मुलं माणसं उभी करणारी आहेत, माणसं घडवणारी आहेत, माणसांना बळ देणारी आहेत, त्यामागं जबरदस्त प्रेरणा कुणाची होती तर ती अण्णांची होती, हे मी माझ्या आयुष्यामध्ये कधीही नाकारणार नाही. त्यांच्याकडून जे संस्कार मिळाले, जी शिकवण मिळाली, ती शिकवण सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या व्यक्तींना मदत करावी, त्यांना मोठं करावं, त्यांना पाठबळ द्यावं, रंजल्या गांजल्यांना मदत करावी आणि जाहिरातीतून राहिलेल्या मोकळ्या जागेत आपल्याला जमेल ती पत्रकारिता प्रामाणिकपणे करावी. हे जे शिकवण अण्णांनी आम्हाला दिली, ती शिकवण घेऊन चव्हाण साहेब मी पुढारीमध्ये वाटचाल करतोय. बाहेर पत्रकारितेच्या संघटनेमध्ये, समाजामध्ये वाटचाल करत असताना हेच संस्कार घेऊन मी आणि माझे सगळे सहकारी काम करतोय. आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ पुरस्काराची योजना सुरू करावी, त्याला आर्थिक सुद्धा स्वरूप द्यावं, ही एक चांगली आणि अभिनव कल्पना अण्णांच्या डोक्यातून आली. खरं तर त्यांनी पहिलं स्मृतिचिन्ह मलाच दिलं आणि मला त्याचं खूप अप्रूपही वाटलं. शेवटी वडिलांनी मुलाचं कौतुक केलंच पाहिजे, पण वडिलांनी बाहेरच्यांचंही कौतुक केलं पाहिजे. त्यामुळं आम्ही असं ठरवलं की ही पुरस्काराची सुरुवात ही इतर सहकाऱ्यांना देण्यापासून करावी. पुढल्या वर्षीपासून 1 जानेवारीला अण्णा पुढारीच्या वर्धापन दिनी या पुरस्काराची घोषणा करतील. 6 जानेवारीला पत्रकार दिनादिवशी सातारा जिल्हा पत्रकार भवनामध्ये होणाऱ्या कार्यक्रमांमध्ये या दोन पुरस्कारांचा सुद्धा समावेश असेल आणि पुढल्या वर्षीपासून हे पुरस्कार पत्रकार भवनामध्ये अण्णांच्या उपस्थितीमध्ये त्या कार्यक्रमातला एक भाग म्हणून दिले जातील, हे मी याच ठिकाणी घोषित करतो. मला आवर्जून सांगावंसं वाटेल की आदेश खताळ, विठ्ठल हेंद्रे, पद्माकर सोळवंडे, अमित वाघमारे, काटेकर सर, ही नवी जी पिढी आहे सातारच्या पत्रकारितेत येणारी, ही पिढी भविष्यातली सातारची पत्रकारिता समृद्ध करेल याची माझ्यासारख्याला खात्री आहे. चव्हाण साहेबांचा आज 30-35 वर्ष या क्षेत्राशी निगडीत आहे, अण्णांचं 50वं वर्ष आहे, माझी स्वतःची 25 वर्ष या क्षेत्रामध्ये होत आहेत. आणि अशा वेळेस आपण आपल्या सहकाऱ्यांना संधी दिली पाहिजे, हा उदात्त हेतू समोर ठेवून आम्ही पत्रकार संघटनेमध्ये पण बदल करतोय. सातारा पत्रकार संघाच्या पुनर्रचना झाली, तुम्ही बघितलं, विठ्ठलला आपण अध्यक्ष केलं, नवे सहकारी सगळे बहुजन समाजातले कष्टकरी कुटुंबातल्या सहकाऱ्यांना संधी दिली.
डिजिटल मीडियाची कार्यकारिणी, तिला आपण सनीसारख्या मुलाला आपण राज्यावरपर्यंत संधी दिली. पद्माकर आणि ह्या सगळ्या तरुणांना डिजिटल मीडियाच्या जिल्ह्याच्या कार्यकारिणीवर भविष्यकाळामध्ये आपण संधी देतोय. सातारा जिल्हा पत्रकार संघाची सुद्धा नव्यानं पुनर्रचना करतो. या सगळ्या वाटचालीमध्ये नव्या होतकरू तरुणांना संधी देण्याचा आमचा सगळ्यांचा, मी असेल, विनोद कुलकर्णी असेल किंवा आमचे सगळे सहकारी असतील, आमचा प्रयत्न. कधी कधी संघटनात्मक वाटचालीमध्ये संधी मिळत नाही, त्यावेळेस त्यांच्या कामाची वेगळ्या ठिकाणी दखल घेऊन त्यांना दुसऱ्या दृष्टीने सन्मानित केलं पाहिजे, हा प्रयत्न माझा सातत्यानं राहिला आहे. आणि म्हणून त्या प्रयत्नाचा भाग म्हणून गेली 15 वर्षे आदेश खताळ खूप चांगलं काम सातारच्या पत्रकारितेमध्ये करतोय. अण्णांची पुरस्काराची योजना सातारा शहर आणि तालुक्यातल्या पत्रकारांसाठी आहे. आदेश खताळ सातारा कार्यालयामध्ये पुढारीच्या नव्हे तर साताऱ्याच्या या संपूर्ण सामाजिक जीवनामध्ये खूप चांगलं काम करतोय. एक लेखणी कशी असावी आणि सामाजिक भावना ठेवून काम कसं करावं, पत्रकाराचं अक्षर किती सुंदर असलं पाहिजे, याचा उत्कृष्ट नमुना म्हणजे आदेश खताळ आहे. मला असं वाटतंय की माझ्यानंतर मी जी काही बीट पाहत होतो, म्हणजे जिल्हा परिषदेचं बीट असेल, कलेक्टर ऑफिसचं बीट असेल, नगरपालिकेचं बीट असेल, अशा बीटवर एक होल्ड ठेवून काम करणारा आणि सामाजिक जाणीवा ठेवून पत्रकारिता करणारा एक नवा सहकारी सातारच्या पत्रकारितेला मिळाला आहे, तो आदेश खताळच्या रूपाने मिळाला आहे. आणि म्हणून बहुजन समाजातल्या या सहकार्याचं कौतुक व्हावं आणि तरुण सहकाऱ्यांना सुद्धा त्यापासून प्रेरणा मिळावी हा हेतू ठेवून या पुरस्कारासाठी मी आणि अण्णांनी आदेशची निवड केली. मी आदेशचं मनापासून कौतुक करतो. त्याला शिकण्यासारखं अजून खूप काही आहे, पुढं जाण्यासारख्या अनेक वाटचाली आहेत. आवाका समोर ठेवून, दृष्टिकोन प्रगल्भ ठेवून, सामाजिक जाणीवांची नोंद ठेवून आदेशला भविष्यकाळात सुद्धा त्यानं काम करावं आणि या पुरस्काराची उंची वाढवावी. जेव्हा या पुरस्काराचं स्वरूप वाढेल तेव्हा पहिला पुरस्कार आदेश खताळांनी पद्माकर सोळवंडेला दिला होता, हे सातारच्या पुढच्या 25 वर्षाच्या पत्रकारितेने अभिमानानं सांगितलं पाहिजे. अशा पद्धतीची वाटचाल आदेश खताळच्या त्याच्या पुढच्या वर्तणुकीतून व्हावी अशी अपेक्षा त्याचा सहकारी म्हणून, मित्र म्हणून मी व्यक्त करतो. दुसरा पुरस्कार आपण दिला आहे तो पद्माकर सोळवंडेला दिला आहे. गेली 20-22 वर्षे मी पद्माकरचं काम खूप जवळून बघतोय. बहुजन समाजातून आलेला आहे. गेली 20-22 वर्षे मी पद्माकरचं काम खूप जवळून बघतोय. बहुजन समाजातून आलेला एका कष्टकरी कुटुंबातून आलेला एक मुलगा सुरुवातीच्या कालावधीमध्ये अन्य वृत्तपत्रांमध्ये साधा रिपोर्टर म्हणून काम करत होता, परंतु स्वतःचं भूमिशिल्प नावाचं साप्ताहिक सुरू केलं. त्याचं रूपांतर एका उत्कृष्ट अशा वर्तमानपत्रामध्ये करून आज अनेक विषयांना हे वृत्तपत्र वाहून इतरांपेक्षा वेगळ्या धाटणीची बातमी देण्याची जी कला आहे ती पद्माकरनं मला वाटते आत्मसात केलेली आहे. आणि नव्या पिढीमध्ये अशा पद्धतीची पत्रकारिता ही नव्या पिढीकडून अपेक्षित आहे. ती पत्रकारिता मी पद्माकरच्या लेखणीतून, त्याच्या स्वभावातून, त्याच्या काम करण्याच्या एकंदर वर्तणुकीतून दिसते. संघटनात्मक वाटचालीमध्ये भविष्यकाळात त्याचं योगदान राहील, परंतु स्वतःच्या पत्रकारितेमध्ये सुद्धा एक शैली कशी असावी याचं एक आदर्श उदाहरण तो त्याच्या भूमिकेमधून देतोय. आणि मला वाटतं ही नव्या सहकाऱ्यांसाठी आपण कशा पद्धतीची वाटचाल करावी हे एक आदर्श उदाहरण आहे. आणि म्हणून नव्या या दोन्ही सहकाऱ्यांची पुरस्कारासाठी निवड केली आहे. ही पुरस्काराची रचना भविष्यात सुद्धा अण्णांच्या हयातीत कायम राहील, पण आज मी सांगतो जोपर्यंत मी आहे तोपर्यंत अण्णांच्या वडिलांच्या नावाचे पुरस्कार आम्ही चालू करू. शेवटी हे देणं असतं ते एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडं द्यायचं असतं. चव्हाण साहेब आम्ही दोघं मिळून मिलिंद नंतर आमच्या बरोबर आलाय. ही सगळी टीम पुढं संजू असेल, पूर्वी क्षीरसागर होते, आज योगेश किंवा महेंद्र असेल, समाधान असेल, प्रवीण असेल, किंवा ही सगळी नवी टीम जाहिरात विभागाची, सातारच्या पत्रकारितेतली नवी टीम असेल, ही सगळे शेवटी आज उद्या हे सगळं एका खांद्यावरून दुसऱ्या खांद्यावर देणं असतं. हे प्रामाणिकपणे केलं पाहिजे ही भावना आमची आहे. ही भावना अण्णांनी जपली म्हणून अण्णा आजही अभिमानाने पुढारी देतात. अण्णा पुढारी झाल्यानंतर हा कशाला आलाय असं कधीही आम्हाला वाटत नाही, माझ्या खालच्या कुठल्याही सहकाऱ्याला वाटत नाही. अण्णा आल्यानंतर आमच्या चेहऱ्यावर उत्स्फूर्त असा आनंद असतो, अभिमान असतो. आम्ही ऑफिसमध्ये असू नसू, अण्णा 2-2 तास ऑफिसमध्ये असतात. आणि ही जी दरवळ आहे ना, जी वर्दळ आहे, तिची जी दरवळ झालेली आहे ती आतनं असायला लागते. आणि म्हणून एक असा भास कायम असतो की आपल्या पाठीमागे एक नैतिकतेचं फार मोठं अधिष्ठान आहे. आपण समाजामध्ये वावरताना पत्रकारितेचं हे जे अधिष्ठान आपल्याला मिळालंय याच्यापुढे कुठेही आपण मागं जाता कामा नये. आणि म्हणून गेल्या 25 वर्षाच्या माझ्या वाटचालीत असेल, 30-35 वर्षाच्या चव्हाण साहेबांच्या वाटचालीत असेल, पुढारी तर आम्ही कधी चुकलो नाही, पण सामाजिक जीवनामध्ये, पत्रकारितेच्या संघटनात्मक जीवनामध्ये सुद्धा आमच्याकडून कधी चूक झाली नाही, भविष्यात सुद्धा होणार नाही. याच्या पाठीमागं अण्णांसारखं अधिष्ठान नाही. आणि म्हणून ही पुरस्काराची परंपरा ही भविष्यात चालूच राहील. परंतु नव्या सहकाऱ्यांना सुद्धा मला सांगायचं की जो वारसा वसा आदरणीय अण्णांनी आम्हाला दिला, जो वारसा भविष्यकाळात आम्ही तुम्हाला देऊन पुढे जाऊ, तो वारसा टिकवून ठेवण्याचं, जतन ठेवण्याची जबाबदारी तुमच्या नव्या सहकाऱ्यांवर आहे. आज पद्माकरांनी आदेशला दिलाय, भविष्यात आणखी नव्या सहकाऱ्यांना ही संधी मिळेल. सातारा नगरपालिकेचेही पुरस्कार आपण देत असतो, ते सुद्धा पुरस्कार आपण यावर्षी देणार आहोत.
म्हणजे चांगलं काम करणाऱ्यांना प्रोत्साहन देणं हे त्यामागचा मूळ हेतू आहे. त्यामुळे इतरांनी सुद्धा याची अशाच चांगल्या कामाची परंपरा चालू ठेवावी. अण्णांना मी मनापासून धन्यवाद देतो. एक चांगली परंपरा आपण सुरू ठेवली. या जबाबदारीतून एक शब्दही तुम्हाला देऊ इच्छितो की तुम्ही जे काही आमच्या पाठीशी जी काही शाबासकीची थाप ठेवत आला, तुम्ही जे काही नैतिक अधिष्ठान आमच्या पाठीशी उभं केलं आणि जी आशीर्वादाची जी काही परंपरा तुम्ही आम्हाला घालून दिली, ती परंपरा पुढे नेऊन त्या नव्या सहकाऱ्यांना वाढवण्याचं काम, त्यांना मोठं करण्याचं काम चव्हाण साहेब, मी असेल, नव्या काळात समाधान असेल, ही सगळी टीम करेल. या अश्युरन्स तुम्हाला देतो आणि मनापासून दोघांना या पुरस्काराबद्दल अभिनंदन करून अण्णांचे आभार मानून थांबतो. Thank you very much.
मला पुरस्कार मिळतोय त्याचा खरंच आज अतिशय आनंद होतोय. माझे मार्गदर्शक असलेले आदेशदादा पाटणे यांनी नेहमीच माझ्यावर हात ठेवून अगदी लढ, मी तुझ्या पाठीमागे आहे असं म्हणले. त्यामुळे मी आजपर्यंत इथंपर्यंत खरं तर मार्ग करत राहिलो. त्याचबरोबर सर असतील, चव्हाण जीवन सर असतील. परवाच अण्णा मला पत्रकार दिनाच्या दिवशी भेटले. अण्णांना मी म्हटलं मी भूमिशिल्प चालवतोय आणि असं असं हो म्हणले, मी चांगलं पाहतोय, तुझं काम चांगलं सुरू आहे. तर या सर्व कामाची दखल घेऊन खरं तर माझी निवड केली, त्याबद्दल खरंच मला गौरवाचं वाटतंय आणि हा क्षण माझ्यासाठी अत्यंत अभिमानाचा आहे. तर आपण म्हणलात अण्णा की तुम्ही कामातून दाखवलं पाहिजे, तर यापुढेही नाही, याच्यापूर्वीही केले ते यापेक्षाही ताकदीनं आमची लेखणी धारदार चालेल हा तुम्हाला शब्द देतो. आणि हा पुरस्कार माझ्यासाठी खरंच बळ देणारा, ऊर्जा देणारा असेल, एवढंच तुम्हाला या आश्वासन देतो आणि थांबतो. आपल्या पुरस्काराबद्दल मी आभार व्यक्त करतो. Thank you.